खेडूत शिक्षण मंडळ कालकुंद्री संचलित श्री सरस्वती विद्यालय व लोकनेते तुकाराम दत्ताजी पवार ज्युनियर कॉलेज कालकुंद्री या विद्यासंकुलात एक हात मदतीचा अनाथ विद्यार्थ्यांना फराळाची शिदोरी भेट देण्यात आली. सरस्वती विद्यासंकुलात विद्यार्थ्यांना संस्कारक्षम बनवण्यावर भर देण्यात येतो. यामुळे विद्यालयात नागपंचमी निमित्त लाडू, चिवडा आणि इतर पदार्थांची भेट बेळगाव येथील अनाथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. खरं तर नागपंचमी हा पारंपरिक सण. या सणानिमित्त सर्वांच्या घरांमध्ये लाडू, चिवडा आणि गोडधोड पदार्थ केले जातात, परंतु अनाथ विद्यार्थ्यांना मात्र या गोड पदार्थांपासून वंचित राहावे लागते. त्यांचाही सण उत्साहाचा आणि आनंदाचा व्हावा, तसेच माणूस हा समाजशील प्राणी आहे, विद्यार्थ्यांमध्ये समाजाप्रती आपलेपणाची भावना निर्माण व्हावी या हेतूने विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ई एल पाटील सरांनी विद्यार्थ्यांना घरातून तयार केलेली फराळ आणण्याचे आवाहन केले होते आणि संपूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा त्यांच्या व त्यांच्या घरातील लोकांचा मोठेपणाचा होता. सकाळपासूनच मुलांनी आपल्या घरातून आणलेला चिवडा, लाडू ते आनंदाने जमा करून सर्व एकत्रित बांधून तो आपल्या समाजातील बांधवांना देण्यासाठी तयार केला. याप्रसंगी Shri M V Kanurkar sir, Lata Tupare madam, Shri V R Mohangekar, Shri N J Bachulkar, Shri B A Tupare, Shri Prashant Kokitkar, Neeta Kumbhar madam, Shri V G Kamble, Puja Patil, Vikram Kamble आणि शिक्षकेतर कर्मचारी व प्रशालेतील संपूर्ण विद्यार्थी उपस्थित होते. दुपारच्या सत्रात हा फराळ बेळगाव येथील अनाथ विद्यार्थ्यांना शिदोरी म्हणून पाठवण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ई एल पाटील सर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अजित पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सुनीता पाटील तसेच सुभाष पाटील, विद्यालयातील प्राध्यापक रवी पाटील, निवृत्ती लोहार व अनिल पाटील, विद्यालयातील काही विद्यार्थिनी हे सर्वजण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्यांनी अनाथ मुलांना एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत फराळाची शिदोरी दिली.
ह्या संस्थेमध्ये आम्ही तीन युनिट चालवतो.
तेथील अनाथ मुलांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या.
एक आहे अडॉप्शन सेंटर, दत्तू केंद्र.
या प्रसंगी अनाथाश्रमात असणारे शिक्षक वृंद यांच्या चेहऱ्यावर एक समाधानाची भावना निर्माण झाली होती.
अडॉप्शन सेंटर म्हणजे कळालं ना? म्हणजे कोणा कुठल्या आई वडिलांना मुलं नाही, त्यांनी सरकार मान्यतेने रजिस्टर केला तर त्यांना आम्ही मुलांना.
त्यांनी विद्यासंकुलातील विद्यार्थी व विद्यार्थिनींचा दातृत्वाचे कौतुक केले व त्यांना गोड आशीर्वाद दिला.